प्रत्येक गोष्टीत परळी पॅटर्न वेगवेगळा आहे. प्रत्येक गोष्ट. फ्लाय ॲशचा तुम्ही आत्ता उल्लेख केला ना, हे फ्लाय ॲशचं टेंडर फक्त नावाला दाखवलं जातं. त्या टेंडर ज्याच्या नावावर असेल त्याला मशीनसुद्धा लावून दिली जात नाही. आणि दररोज सातशे टिप्पर, मोठाले टिप्पर, ते ढंपर असतात ना मोठमोठाले टिप्पर म्हणतात त्याला, ते सातशे टिप्पर रोज जे सी बीनं, त्याच्यापेक्षा मोठं फोकलँड, आणखी टू टेन काय जे मशिनरी असतील त्याने ते भरले जातात. आणि उघड्या राखे राख जी आहे ती उघडी अशी जाते, ज्याच्यामुळं शेतं जे आहेत ते पिकायला तयार नाहीत. आणि त्या परळी शहरामध्ये त्वचेचे, श्वसनाचे प्रचंड आजार तिथे लोकांना झालेले आहेत. कुणीही त्याची तक्रार करत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. दररोज सातशे गाड्या गेल्या आणि कोणाला तरी त्या प्रत्येक गाडीच्या मागं पाच हजार, दोन हजार काही मिळत, कारण एक गाडी पंचेचाळीस पन्नास हजाराला विकली जाते. त्यातले पाच हजार रुपये एक्स वाय झेड माणसाला जर आयतेच मिळत असतील तर सातशे गुणिले पाच हजार किती झाले? तीनशे वाळूचे टिप्पर तिथून जातात. दाद नाही, फिर्याद नाही, वाळूचा निलाव नाही, वाळू घाट मंजूर नाही, काय नाही. डायरेक्ट तीनशे टिप्पर तिथून निघून जातात. पोलिसांनी कोणाला अडवायचं नाही आणि आम्ही म्हणले तरच फिर्याद घ्यायची. असे पोलीस अधिकारी आणून ठेवायचे जसं काही घरगडीच आहेत ते, घरगाड्यासारखं काम करायचं त्यांनी. दिवाळीला जसं काय त्यांनी थोडंफार घेऊन जायचं यांच्याकडून, काय घेऊन जायचं ते, अशा पद्धतीने जर वागलं कसं व्हायचं? तो परळी पॅटर्न, पीक विम्याचा परळी पॅटर्न नवीन आहे. एखाद्या वेळेस हे आज तक तुमचं Mumbai Tak आहे ना, आपलं मुंबई तकची जागा वगैरे शिल्लक ठेवा, तुमचा सातबारा, प्रॉपर्टी कार्ड याच्यावरती भरतील लोक.